माय बाय बाय बाय, वक्तावर लगन लावतात, वक्तावर लगन लावतात. अन कुठे माय बाय बामणाच्या पता नाही माय. भटजी नाही सांगला की काय? नाही नाही, सांगितलंय ना भाऊ.
हो हो, येऊनच राहिले, येऊनच राहिले.
सांग बाई, माय ना आजही साडी नाही घातली का? मा ऐकतच नाही बाई. तिला म्हणलं ना साडी घाल, पण घालतच नाही ते. जाऊ दे, तिच्या मनाविरुद्ध काही करायला नाही पुरत. मा पुढे ये ना जरा शिक. आ? नाही बाई, बरी होती होती अतूनच. पुढे पुढे काय हो तुम्ही, मी अतूनच पाहतो तिले. हं. आते बाई या इकडे. मग काय राहा लागते आजी व्हा ना तुम्ही. मुकी रे मुकी रे, मी मागास राहतो, तुम्ही लोक पुढे राहा. माय बाई, दोघी देराने जेठाने सारख्या साड्या घेतल्या का? हं, बरं केलं. पाव वहिनी पा. हं, काय मेळ आहे बाई, देराने जेठाने मस्त घेतल्या बा, सारख्याच घेतल्या. आ हो <laughs> हो बाई, सारख्या माझ्या देराणीनंच आणल्या बाई. हं.
तर काय भटजीला म्हटलं ना लवकर ये जो, असंच करतात हे बामण लोक ना खरं ना, लवकर येत नाही. वेळेवर लग्न लावायचं, सगळी तयारी झाली. हो पांडू, हो पांडू कुठे आहे पांडू?
आले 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 भटजी बा आले.
हा घ्या वर मला, घ्या वर मला ना.
सगळंच तयार आहे भटजी बा. लग्न लावा तुम्ही, आम्हाला तिथीवर लग्न लावायचं आहे म्हणून एवढी धावपळ केली बाबा सकाळपासून, घाई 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 घाई, तिथीवरच लग्न लागलं पाहिजे. तरी काही सेकंदानं गेला वाटते काटा पुढे. 11 वाजून 52 मिनिटाचं होतं लग्न. ते काय का 52 मिनिटाच्या वदर चाललाच काटा पुढे. हाय गंगूबाई तो घरड्याल. भटजी बा तुम्ही सुरू करा.
शुभमंगल सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांझण संस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान.
मंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णान् पूर्ण जल है समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान शुभमंगल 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 सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान.
मला एक मंगलाष्टक म्हणायचं आहे मा नातीच्या लग्नात.
हा काकी, ये ना मग पुढे म्हण ना. आणि तू मागं कोण उभी राहिली? मी तुलाच पाहून राहिलो. ये इकडे.
नाही, ते स्वतःतूनच म्हणतो. तय हाताचा पायना केला दोन्ही डोळ्याचा आयना, डबीतली कस्तुरी जशी तशी वागवली मैना, जशी दुधावरची साय तुला वागविले माय, नयनी आसवांची लय तुला पाठवते बाय, जीवातला जीव केला बापा तुमच्या हवाली, आता तुम्ही माय बाप तिच्या जीवाची सावली, आता तुम्ही माय बाप तिच्या जीवाची सावली, जीव खालीवर होतो तुला पाठवता राणी, एका डोळ्यात आनंद दुज्या डोळ्यात रे पाणी, एका डोळ्यात आनंद दुज्या डोळ्यात रे पाणी, कौतुकाची लेक बाय, कौतुकाची लेक बाय, हुर हुर साजिरी आज माहेर सोडून लेक चालली सासरी, आज माहेर सोडून लेक चालली सासरी, लेक चालली सासरी, लेक चालली सासरी. शुभ मंगल सावधान. मंजू, रडू नको. वहिनी, काय? हा, लढू नका, ते मंजू लढते मग.
मंजू, तू म्हणस ना काका, माझ्या लग्नात मंगलाष्टके म्हणशील का? पाय मी म्हणतो की नाही तर म्हणस ना मले. हा, लढू नको आता, लढत नसतात तसं.
काका.
हा, लढत नसतात. शुभमंगल सावधान.
कन्या बागडली परी करी माहेरची आठवण, टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान. दुडू दुडू धावयाची माझी सोनुली अंगणी, आज पित्याची हो माया तिच्या ओसडे नयनी. छोट्या भावासाठी कंठ तिचा आला हो दाटूनी. टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान. माय दुरुनी पाहते घाली तुळशीला पाणी, आठविता बालपण अश्रू दाटले नयनी. माया पादरली डोळे तिचे पुसते पदरान. टाका अक्षदा प्रेमान शुभ मंगल सावधान. नवऱ्याच्या अज्ञेत राहा तू, सासू सासऱ्याच्या सेवेत राहा तू. आठवण ठेव तू या माहेरची, आठवण ठेव तू या माहेरची. साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी. आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू. आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू.
आठवण ठेव तू या माहिराची, साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी.
शुभमंगल सावधान, रामदेवता चिंतनम सावधान, कुलदेवता चिंतनम सावधान, गावकरी चिंतनम सावधान, वाजंत्री चिंतनम सावधान.
मंजू, बस झालं बरं, घेऊन ये असं. वहिनी, बस झालं बरं, काय आहे?
नवरीच्या वडिलांची सर्वांना आग्रहाची विनंती, कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये. जेवणाची व्यवस्था बाजूच्याच मंडपात झालेली आहे, तर प्रत्येकाने जेवणाचा आस्वाद घ्यावा. वैभवाले म्हटलं, लेक लाडाची आहे, तुम्ही बी लाडातच वागवा. काय काय चीज तुम्हाला बोलायला जागा ठेवणार नाही मै पोरगी. हो बाई, मान शर्मेनं खाली नाही जाऊ देणार. फक्त तिच्या चुका पोटात घाला आणि कौतुकानं तिच्या पाठीवर थाप द्या. गुणाचं कौतुक करा, अवगुण पोटात घाला, एवढीच विनंती. अरे वय बुवा, काळजी नका करू, सून नाही नेऊन राहिलो, पोरगीच नेऊन राहिलो असं समजा.
बस झालं माय बाई. हा काय काय आमच्या घरी काय दिली का सळईचे चटके आहेत काय? हा, राणी वाणी राईन. तुमच्या घरी जेवढं भेटलं नाही तेवढं माझ्या भावाच्या घरी आहे. सोन्याचा धूर निघते म्हणलं. हं. चला माय बाई, जेयाची कुठे व्यवस्था आहे तो काय बाई. बाई आलो तर सोनेरा काय माहिती ढसगो दिलं उलसक नाश्त्याचं, त्यापासून तर काहीच सोय नाही माय बाई. काय आईस्क्रीम गिस्क्रीम ठेवा लागत होती जरा शिक.
मला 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 उभं राहू द्या मामी जवळ. अगं राहा ना मग, माझी तर दीदीच आहे ती.
<laughs>
आम्हाला येऊ द्या ना रे. काय तुम्ही इकडचे तिकडे पैताकडे हो? थांबा ना जरासं, फोटो काढायला गेलो, मला आवाज बी दिला नाही. माया दीदी, माया दीदी.
अरे प्रणव, ते ड्रेस कोण काढून टाकला?
अरे प्रणव दादा, मी सुसूला गेलतो तो नाळाच नव्हता सुटला, मग मी ते ओढला जोरात तर ते ते तुटूनच गेला, मग काढूनच टाकला तो ड्रेस मला आईनं.
<laughs> ये प्रणव, ये इकडे.
हा हा, मी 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 नद्या नलीच्या मंदात बसतो.
अरे इकून ये ना प्रणव, इकून उभा राह ना, तर ती कसं उभा राहतो रे? राहू दे, राहू दे. हा, एक एक फोटो असा घ्या. हा हा प्रणव, पुढे पाय.
हा बोल ची, असं करा सगळेजण ची, फोटो मस्त येते ना मग. ए, किती बोलतो ग हा. हा, काही म्हणू नको त्याले, आमचा भाऊ बाई तो लहान आहे तो, म्हणून त्याला समजत नाही. प्रणव, इकडून उभा राह बाबू आता. हो हो, मी आता दीदीजवळ उभा राहतो. अबो अबो, जीजू म्हणा ते आमचा फोटो घ्या म्हणून.
प्रणव चुप राहते, घेतात ना फोटो, तसं कल्ला करू नये ना. हं.
प्रणव घेतात ते. मला द्या, मला स्पेशल. हा, नद्या नवली संग. आय पट्टो, तुम्ही बाजूला व्हा. हटा तिकडे, हटा. हं, मला आला पाहिजे स्पेशल. कसं आहे ग हा? अगं लहान आहे ना ग तो. ये आपण इकडे बाजूला उभा राहू. छोटा आहे ना तो, त्याला कळत नाही ना. आ, जाऊ दे बाई, हा खूपच करतो, तिथे पण असंच करत होता. असं घ्या एक मला फोटो. थांबा थांबा, मी तो दुसरा ड्रेस घालून येतो, त्याच्यावर घ्या मग. म्हणजे दीदी, म्हणजे दीदी, तू जाऊ नको आधी, थांबा, मी ड्रेस बदलून येतो ना. <laughs> बरं बरं, ये जाय हळू ये हा.
असा घ्या त्याचा फोटो, मस्त दिसून राहिला प्रणव.
<laughs> मस्त दिसून राहिलो ना मी. मला पोज पण देता येतात. म्हणा की की म्हणा की. <laughs> मी ड्रेस बदलून येतो, दादासारखा ड्रेस घालतो ना.
रामशीर पडशील. <laughs> भारी केस दिसते प्रणव मले.
<laughs> खूप बोलतो तो.
या ना, या या. बाई मंजू, हे दिनूच्या बाबाचे मावस भाऊ आहेत. <laughs> माले मावस देर येतात हे.
हो का?